महायुतीमध्ये माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून मोहिते पाटलांची नाराजी असताना राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांनी मोठी चाल खेळली आहे. माढामधील तिकीट वाटपावरून महायुतीमध्ये नाराजी असताना भाजपचे नेते धैर्यशील पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे महायुतीला हा मोठा झटका मानला जातोय. भाजपचे नेते धैर्यशील मोहिते हे महायुतीकडून माढा लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, पण भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंग निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं फलटण आणि माढा या दोन ठिकाणी मोठी नाराजी पसरली आहे. त्यामुळे मोहिते पाटील आणि निंबाळकर घराण्यानं बैठका सुद्धा घेतल्या, पण प्रवेश हा कुठे घ्यायचा यासाठी ते कार्यकर्त्यांशी बातचीत करत होते. अखेर धैर्यशील मोहिते हे 13 एप्रिलला शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील मोठी मोहिते पाटील आणि निंबाळकर हे वजनदार घराणे आहेत. त्यांचे मोठ्या प्रमाणात सोलापूर आणि माढामध्ये वर्चस्व आहे. त्याचा फायदा शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नाराजीवर मार्ग काढण्याचा देवेंद्र फडणवीस अखेरपर्यंत मार्ग काढत होते, मात्र त्यांना यश आलं नसल्याचं दिसतंय. धैर्यशील मोहिते पाटील अकलूजमधील विजयसिंग मोहिते पाटील क्रीडा संकुलात शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून कार्यकर्त्यांना सुद्धा सोलापूरमध्ये येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटात प्रवेश करत असताना मोहिते पाटलातील कोणते नेते आणि पदाधिकारी या मंचावर उपस्थित राहणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.